पारडी येथील विद्यार्थ्यांना विषबाधा, पाल्यांना शाळेत न पाठवण्याचा ठराव. सावली पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या पारडी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत सोयीसुविधांचा अभाव असल्यानं जोपर्यंत शाळेत आवश्यक सोयीसुविधा निर्माण होत नाहीत तोपर्यंत आपल्या पाल्यांना शाळेत न पाठवण्याचा ठराव पालकांनी केलाय. तालुक्यातील पारडी येथील जिल्हा परिषद शाळेत चार डिसेंबरला शालेय पोषण आहाराअंतर्गत विद्यार्थ्यांना चना पुलाव आणि मोड आलेले चणे देण्यात आले होते. शाळा सुटल्यानंतर विद्यार्थी सुखरूप घरी पोहोचले, परंतु मध्यरात्रीनंतर काही विद्यार्थ्यांना पोटदुखी, मळमळ आणि उलट्यांचा त्रास होऊ लागला. त्यामुळे काही पालकांनी आपल्या पाल्यांना दवाखान्यात नेलं. उर्वरित विद्यार्थी दुसऱ्या दिवशी शाळेत आले, परंतु त्यांनाही त्रास जाणवू लागल्यानं सावली, चंद्रपूर, गडचिरोली रुग्णालयात भरती करण्यात आलं. या घटनेत एकशे सव्वीस विद्यार्थ्यांचा समावेश होता. सध्या आता सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती ठीक असून ते सर्व दवाखान्यातून परतले आहेत. शाळेच्या जीर्ण झालेल्या इमारतीमुळे आणि मूलभूत सुविधांच्या अभावामुळे पालकांनी काही महत्त्वाच्या मागण्या केल्यात. शाळेतील एकशे एकतीस विद्यार्थ्यांसाठी नवी सुसज्ज इमारत बांधण्यात यावी, मुलामुलींसाठी स्वतंत्र शौचालय सोय करण्यात यावी, विद्यार्थ्यांसाठी शुद्ध पाण्यासाठी जलशुद्धीकरण यंत्र बसवण्यात यावे, क्रीडांगणाची सुविधा उपलब्ध करून द्यावी, तसेच शाळेतील पोषण आहार शिजवण्यास बंदी घालून विद्यार्थ्यांच्या जेवणाची व्यवस्था पालक स्वतः करणार असल्याचा निर्णय घेतलाय. या मागण्यांसंदर्भात गटविकास अधिकाऱ्यांकडे निवेदन देण्यात आलंय. यावेळी माजी पंचायत समिती सभापती छाया शेंडे, माजी पंचायत माजी पंचायत समिती सभापती विजय कोरेवार, संत मुरलीधर महाराज तंटामुक्ती समिती अध्यक्ष रवी गेडेकर, उपसरपंच पारस नागपुरे, तंटामुक्ती समिती अध्यक्ष आणि पत्रकार टिकराम मशाखेत्री, अनिल फाले, आशा पाल, हेमंत वाघरे, अमोल भोयर, रेखचंद फाले, वेणुदास नरुले, सोनी नरुले, ज्योत्स्ना नरुले, अर्चना नरुले, पौर्णिमा ठाकूर, मनीषा पोटे यांच्यासह पालकवर्ग उपस्थित होता.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पारडी हं, यातील मी उपाध्यक्ष हेमचंद मधुकर वाघरे बोलतोय.
सर्व विद्यार्थी शाळा सुटल्यानंतर शाळा सुटल्यानंतर सुटल्यानंतर आपापल्या घरी व्यवस्थित गेले, व्यवस्थित आले.
आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये विषबाधेचं प्रकरण झाल्यामुळे आज आम्ही पालकसभा घेतली. पालकसभेमध्ये आम्ही विषय मांडलेला आहे की आमच्या शाळेला जेवढ्या सोयीसुविधा, ॲरो, पिण्याचे पाणी जिथपर्यंत येणार नाही तिथपर्यंत आम्ही आमच्या मुलांना शाळेत पाठवणार नाही.
व रात्रीच्या दरम्यान
ही पालक पालकवर्गाची मीटिंग झालेली आहे आणि पालकवर्ग यावर सहमतीने विचार ठामपणे विचार केलेला आहे.
पोहोचले, बरोबर. त्यानंतर मध्यांतर मध्यरात्री एक पाच सहा मुलांची तब्येत,
तरी वरच्या अधिकाऱ्यांना किंवा बी डी ओपर्यंत किंवा कलेक्टरपर्यंत ही गोष्ट पोहोचवावी आणि याचा तात्काळ निर्णय लावावा, हेच दोन शब्द मी बोलतो.
पाच ते सहा विद्यार्थ्यांची तब्येत.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पारडी येथील माझे दोन विद्यार्थी आहेत व शाळा व्यवस्थापन समितीमधील सदस्यसुद्धा आहे. आज दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस या पालक सभेच्या मीटिंगमध्ये सर्व गावकऱ्यांनी ठरवले की जोपर्यंत आपल्या शाळेमध्ये पूर्ण सोयीसुविधा उपलब्ध होणार नाही तोपर्यंत मुलं एकही शाळेत येणार नाही व दिनांक चार पाच या दोन दिवसात अंदाजे एकशे वीस ते एकशे पंचवीस विद्यार्थ्यांना शाळेतील अन्नामुळे विषबाधा झालेला होता. त्यातील काही विद्यार्थी ग्रामीण रुग्णालय सावली व जिल्हा रुग्णालय गडचिरोली तसेच जिल्हा रुग्णालय चंद्रपूर व मूल या ठिकाणी भरती होते तीन चार दिवस.
त्यांची प्रकृती आता कशी आहे प्रकृती? त्यांची प्रकृती आता कशी आहे मुलांची?
आता सर्व मुलं ठीक आहे व तंदुरुस्त आहे.
नमस्कार, मी पारस नागापुरे, उपसरपंच, ग्रामपंचायत पारडी. दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस प्राथमिक शाळा पारडी येथे मुलांना विषबाधा झाली. यामध्ये एकशे सव्वीस मुलांना विषबाधा झाली. त्यांना ग्रामीण रुग्णालय सावली, मूल, गडचिरोली तर काही विद्यार्थ्यांना चंद्रपूर येथे भरती करण्यात आले होते. आज दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सर्व विद्यार्थी सुखरूपपणे घरी पोहोचलेले आहेत. पण सर्व पालकवर्गाने अट्टाहास धरून बसलेला आहे की जोपर्यंत विद्यार्थ्यांच्या आणि आमच्या पालकांच्या मागण्या पूर्णत्वास होणार नाही तोपर्यंत आम्ही एकही विद्यार्थी शाळेत पाठवणार नाही. आणि ही पालकसभा काल शालेय परिसरामध्ये मोठ्या संख्येने पार पाडली. तर त्यांच्या प्रमुख मागण्या, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पारडी येथे मूत्रीघर तथा सुलभ शौचालय नसल्यामुळे विद्यार्थी शेत शिवारात किंवा घरी जात असतात, त्यामुळे त्यांना अनेक संकटांना सामना करावा लागतो. तथा पिण्याचे पाणी शुद्ध नसल्यामुळे हा विषबाधा झाले असेल असे पालकास आढळल्यामुळे जोपर्यंत शाळेमध्ये शुद्ध जल संयंत्र म्हणजेच आरो बनवणार नाही तोपर्यंत मुलांना शाळेत पाठवणार नाही. तसेच ही विषबाधा नेमकी पाण्यामुळे झाले किंवा अन्नामुळे झाले हे पूर्णत्वास आल्या नसल्यामुळे शाळेतील जेवण विद्यार्थ्यांना देऊ नये, आम्ही आमच्या मुलांना घरातील डबे पाठवूनच जेवण देणार अशी मागण्या प्रमुख पालकांची होती. तसेच शाळेतील सर्व इमारती जीर्ण झाल्यामुळे इमारती कधीही खचू शकतात, त्यासाठी लवकरात लवकर शासनाने प्रशासनाने नवीन इमारती तयार करून देण्यात यावे अशा प्रमुख मागण्यासह सर्व पालकांनी आग्रह धरून आपल्या विद्यार्थ्यांना शाळेत न पाठवण्याचा हट्ट धरला आहे. असे मी सरपंच या नात्याने शासनाला विनंती करत आहे की लवकरात लवकर तात्काळ सर्व मागण्या पूर्ण कराव्यात व विद्यार्थ्यांना त्यांचे भविष्यातील शिक्षण सुविधा पूर्ण कराव्यात. धन्यवाद.
आज जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पारडी येथे अ, दिनांक पाच तारखेला जो प्रकार घडला, अ, अनेक विद्यार्थ्यांची प्रकृती बिघडली, त्यामुळे त्यांना दवाखान्यात अ, भरती करण्यात आले होते. अ, तर त्या सर्व मुलांची प्रकृती आता ठीक आहे, आपापल्या घरी पोहोचलेले आहेत. अ, परंतु आज नुकतीच पालकसभा घेण्यात आली आणि त्या पालकसभेमध्ये पालकांनी ठराव घेतलेले आहेत ते पुढीलप्रमाणे: आम्ही अ, मुलांना शिजवलेले धान्य देण्यात येऊ नये असं त्यांनी ठरवलं आहे. आम्हाला कोरडं धान्य देण्यात यावं आणि त्याचप्रमाणे शाळेमध्ये सर्व सुविधा जोपर्यंत अ, पुरी परिपूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही मुलांना शाळेत अ, पाठवणार नाही असं अ, पालकांनी ठरवलेलं आहे आजच्या सभेत.
सॉल्व करतो, डायरेक्ट सॉल्व करतो. प्रकरण शाळेत आला, त्याची तपासणी केल्यानंतर रिकवर न झाल्यामुळे रिकवर न झाल्यामुळे किंवा त्याची तब्येतीत सुधारणा न झाल्यामुळे प्राथमिक प्रथम सॉलिड
तर त्याप्रमाणे आम्ही वरिष्ठांना कळवणार आहोत. ठीक आहे.
Tikaram Mashakhetri, star Maharashtra news, Chandrapur.